राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. पहलगाममध्ये टेरर अटॅक झाला, त्या ज्या टेरर अटॅकमध्ये आपल्या भारताचे सत्तावीस अठ्ठावीस नागरिक हे मृत्युमुखी झाले, त्यातले महाराष्ट्रातले चार पाच नागरिक होते. ह्या सगळ्या नागरिकांना राज्य सरकारकडून पन्नास लाख रुपयांची मदत देण्याचं जाहीर केलेलं आहे. चांगली गोष्ट आहे. एका बाजूला जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम अटॅक चालू आहे, त्या अटॅकचा बदला घेण्याचं सुरू आहे. दिल्लीमध्ये केंद्राचं सगळं मंत्रिमंडळ असतील किंवा त्यातले काही ठराविक महत्त्वाचे मंत्री असतील आणि सगळे तिन्ही आर्मी चीफ, आपले N S A, national security adviser Ajit Doval किंवा राजनाथ सिंग असतील, ह्या सगळ्या लोकांची हाय लेवलला मीटिंग कंटिन्यू सुरू आहे. ह्याचा अर्थ येणाऱ्या काही काळामध्ये म्हणजे चोवीस ते अड अठ्ठेचाळीस तासामध्ये असं सांगितलं जातं की अठ्ठेचाळीस तासामध्ये पाकिस्तानच्या विरोधामध्ये सगळ्यात स्ट्रॉंग ॲक्शन घेतली जाणार आहे. ते एका बाजूला आपण ठेवूया, त्याच्यावरती आपण एक वैयक्तिक व्हिडिओ बनवूया, त्याच्यामध्ये सांगूया की कशा प्रकारची तयारी सध्या सुरू आहे. आज महत्त्वाची आज एक मीटिंग झाली, नरेंद्र मोदी, सी डी एस आणि बाकीचे तिन्ही सेनाप्रमुख आणि N S A Rajnath Singh पण त्या मीटिंगला उपस्थित होते. उद्या एक मीटिंग आहे त्यांची, उद्याची मीटिंग अत्यंत महत्त्वाची आहे. अशा दोन तीन मीटिंग झाल्या, त्या दोन तीन मीटिंग झाल्यानंतर फायनल ऑर्डर येईल की आता पाकिस्तानवर ॲक्शन काय होणार आहे ती. ठीक आहे, आपण महाराष्ट्र राज्यातलं बघूया, कारण Devendra fadanvis या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यांनी आणि रविवारी पहाटेच्या वेळेला म्हणा किंवा रविवारी आपले ईडी कार्यालय जे आहे मुंबईचं, त्या कार्यालयाला आग लागली. आणि आश्चर्याची गोष्ट तुम्हाला अशी बघायला मिळेल की काही समाज माध्यमांवरती ज्या प्रकारे बातम्या चालू आहेत त्यांच्या माहितीनुसार दहा तास लागतात ईडीच्या कार्यालयातली आग विझवण्यासाठी. विशेष एक गोष्ट, मुंबईसारख्या ठिकाणी एखाद्या गोष्टीला जर आग लागली असेल तर ती आग विझवण्यासाठी दहा तासांचा कालावधी लागतो. भरपूर अशा सोशल मीडियावरती म्हणा किंवा न्यूजवरती, टी व्ही चॅनलवरती सगळ्या गोष्टी सुरू आहेत. आता दहा तास आग ही लागली कशाला? ज्यांनी आग विझवली त्या फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांच्या सांगण्यानुसार अशी माहिती मिळाली की त्या ठिकाणी असणारी कपाट जळालेत, इलेक्ट्रॉनिक वस्तू मोठ्या प्रमाणामध्ये जळालेत आणि कागद, डॉक्युमेंट्स, फाईल ह्या जळालेल्या आहेत. ज्यांनी त्या ठिकाणी जाऊन हे विझवण्याचं काम केलं त्यांच्याकडनं अशा प्रकारची माहिती समोर येते की त्या ठिकाणी असणाऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये कागदपत्रांचीही कागदपत्र जळून खाक झालेत. आणि या राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री काय बोलतायत की त्या ठिकाणी असणाऱ्या एकाही केसची कागदपत्र जळाली नाहीत. बरं, जळाली नाहीत, मग आग लागली कशाला? दहा तास काय जळत होतं आणि दहा तास आग विझवणारे होते कुठे? तुम्हाला सांगतो मी, त्या ज्या कंपार्टमध्ये ही आग लागली होती ना, त्या कंपार्टमेंटमध्ये कोणाच्या केसचे डॉक्युमेंट होते? मेहुल चोक्सी, निरव मोदी, छगन भुजबळचे सदनिका घोटाळा, आणखी बहात्तर हजार कोटींचा घोटाळा, सिंचन घोटाळा, या सगळ्या प्रकरणांच्या केसेसचे असं समाज माध्यमांवरती जसं सांगण्यात आले की या सगळ्या प्र या लोकांच्या केसेसच्या डॉक्युमेंट त्या फाईलमध्ये, त्या कंपार्टमध्ये होत्या आणि बरोबर त्याच कंपार्टला आग लागते. दहा दहा तास ती आग विझवली जात नाही आणि त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये न्यूज चॅनल्सवरती म्हणा किंवा इतर ठिकाणी सगळीकडनं असं बोललं जातं की त्या ठिकाणी असणारे डॉक्युमेंट्स हे मोठ्या प्रमाणामध्ये जळालेत. आता ही आग लावली की लागली ह्याचं इन्व्हेस्टिगेशन करायचं सोडलं बाजूला आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सरळ मीडिया मीडियावरती येऊन सांगितलं की त्या ठिकाणी लागलेल्या आगीमध्ये कुठल्याही प्रकारचं नुकसान झालं नाही. नक्की काय बोलायचं आहे? गृह मंत्रालय इतक्या खालच्या लेवलला जाऊन पडलेलं आहे. नक्की या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित राहिलेली की नाही ह्याच्यावरती हजार प्रश्न निर्माण झाले. एखाद्याला लाज वगैरे काय असतं तर त्यांनी ते पद सोडून दिलं असतं, मरू त्याच्या आयला आपल्याला आपल्या लायकीचंच नाही ते पद म्हणून. परंतु गुळाच्या ढेपेला मुंगळ्यांना कसं चिटकावं तसं ते एखादी काही लोकं त्या पदांना चिटकून बसतात. काल सांताक्रूज वाकोला या ठिकाणी पाकिस्तानच्या विरोधात आपल्या हिंदू बांधवांनी समर्थनामध्ये, भारताच्या समर्थनामध्ये काही स्टेटस ठेवले, काही घोषणाबाजी केली. वाकोला सांताक्रूजमध्ये बांगलादेशी मुसलमानांकडून त्या हिंदू पोरांवरती अटॅक करण्यात आला. कायदा आणि सुव्यवस्था कुठे? इतकं मोठ्या प्रमाणामध्ये जर माहिती आहे की पूर्ण देशामध्ये नरेंद्र मोदी यांनी सांगितलं आहे की सगळ्या एजन्सी एजन्सीजला हाय अलर्टवर राहण्यासाठी, मग अशा ठिकाणी सांताक्रूज वाकोलासारख्या मुंबईच्या अगदी सेंट्रल पॉईंटला अशा ठिकाणी घटना घडतात, आपल्या हिंदू बांधवांवरती हल्ले केले जातात, पोलीस प्रशासन कुठे होतं? त्या नालासोपाऱ्यामधला एक धक्कादायक व्हिडिओ समोर येतोय. नालासोपाऱ्यामध्ये आचोळे तलाव आहे, त्या तलावावरती काही हिंदू बांधवांनी पाकिस्तानचे झेंडे खाली गेटच्या आतमधून येणाऱ्या ठिकाणी लावले की जेणेकरून प्रत्येकजण येताना त्या गेटच्या आतमधून येईल आणि पुढे निघून जाईल तुडवून. त्या ठिकाणी असणाऱ्या काही मुस्लिम लोकांना या गोष्टीचं प्रचंड वाईट वाटलं आणि त्यांनी हा पाकिस्तानचा झेंडा नसून हा मुस्लिम म्हणजे मुस्लिम लोकांचा झेंडा आहे असं सांगितलं, कारण त्याच्यावरती चंद्र होता. त्यांना जर चंद्र दिसल्यानंतर राग आला आणि ते सगळे पोस्टर लावलेले काढायला लावले आणि त्या ठिकाणी मोठा गदारोळ निर्माण झाला. म्हणजे तुम्ही विचार करा की या लोकांची मेंटॅलिटी काय सध्या झाली. इतकी मोठी घटना घडले काश्मीरमधली आणि त्याच्यानंतर या राज्यामध्ये काही राजकारणी असतील, काही मीडियावाले असतील आणि काय हे मंदबुद्धीचे म्हणजे गुडघ्यामध्ये मेंदू असणारे काही भिकारचोट लोक असतील, ह्यांचा नक्की प्रॉब्लेम काय माहिती आहे का तुम्हाला? ज्या वेळेला देशाचं आणि बाहेरच्या इतर देशांशी युद्ध होईल ना, त्यावेळेला सगळ्यात जास्त टेन्शन जर कोणाला असेल किंवा कोणाचं असेल तर बाहेरच्यांशी नाही, कारण बाहेरच्यांशी निपटण्यासाठी आपली इंडियन फौज, भारतीय फौजा ह्या एकदम सक्षम आहेत. सगळ्यात जास्त मेजरली टेन्शन असेल ते आतमधलं, कारण जितके बाहेर दुश्मन आहेत ह्या दुश्मनांची पिल्लं जे स्वतःच्या बापाला बाप मानत नाहीत, दुसऱ्याला बाप मानतात, ही सगळी अवलादी भारतामध्ये आहेत. आणि यांचा इलाज करण्याची खरं गरज असताना आपले गृहमंत्री असतील किंवा सगळेच इतर लोकं हे सोडलं आणि दुसऱ्या गोष्टी करतायत. याच्या पलीकडे जाऊन आपण एक गोष्ट तुम्हाला सांगतो की एकनाथ शिंदे आणि Devendra fadanvis यांच्यामध्ये सध्या आलबेल नाही आहे. को इन्सिडन्स भरपूर घडतात, पण हे सगळे को इन्सिडन्स नाही आहेत, हे ठरवून केलेल्या गोष्टी आहेत. कोणत्या कोणत्या गोष्टी मी सांगतो तुम्हाला. ज्या वेळेला जम्मू आणि काश्मीरमध्ये जम्मूमध्ये पहलगाम अटॅक झाला, त्या ठिकाणी शिरीष सॉरी गिरीश महाजन हे आपत्ती व्यव व्यवस्था व्यवस्थापन मंत्री म्हणून त्या ठिकाणी गेले. लगेच एकनाथ शिंदेही त्या ठिकाणी गेले. त्यांनी त्यांची ओ डी एस मंगेश चिवटे यांना त्या ठिकाणी पाठवलं आणि त्या ठिकाणी सुखरूप लोक बाहेर काढले. राज्याचा जर एक मंत्री त्या ठिकाणी गेला होता तर दुसऱ्या व्यक्तीने जायची गरज काय होती? मला वाटतं यांचं बी एम सीच्या निवडणुकींवरनं काहीतरी खटके उडायला सुरू झालेले आहेत, तिकिटांवरनं काहीतरी चालू आहे, जागा कोणाला जास्त मिळायला पाहिजेत, कारण मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो, भले ती उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, परंतु सध्या एकनाथ शिंदे हे Devendra fadanvis किंवा भाजपच्या कमरेवरती बसलेले असल्यामुळे एकनाथ शिंदेंना किती काय मिळणार आहे हे ह्याच्यावरनं मला वाटतं त्यांच्यात काहीतरी वाद चालू आहेत आणि त्याच्यामुळे हे दोघे आलबेल नाही आहेत. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये फायदा झाला आहे अजित पवारांचा. दोन फायदे झालेत. एका बाजूने फायदा असा झाला आहे की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांचा आलबेल नसताना देवेंद्र फडणवीसांना सरकार चालवण्यासाठी कोणा एकाची तर गरज आहे, मग त्यांनी अजित पवारांना दुसऱ्या खांद्यावरती का कमरेवरती बसवून घेतले का, बरोबर. त्यामुळे कमरेवरती अजित पवार बसलेले असल्यामुळे त्यांना एवढं चांगलंच आहे की एकनाथ शिंदे त्यांच्यापासून कसे दूर जातील, कारण जेवढे एकनाथ शिंदे दूर जातील तेवढे अजित पवार कमरेवरून वरती जवळजवळपास येत राहतील. समजून घ्या गोष्ट. अजित पवारांचा सत्तर हजार कोटींचा घोटाळा, म्हणजे ज्यावेळेला अजित पवार भाजपमध्ये आले नव्हते, मी भाजपमध्येच म्हणेल, ज्यावेळेला आले नव्हते त्यावेळेला हे सगळे भाजपचे मंत्री काय बोलायचे, चक्की पिसिंग चक्की पिसिंग चक्की पिसिंग, सत्तर हजार कोटीचा घोटाळा, कोणी खाल्ले सत्तर हजार, अशोक चव्हाण असतील किंवा इतर लोक असतील, अशोक चव्हाण तर गेले आता भाजपमध्ये, पण अजित पवारांबद्दल फारसं बोललं जायचं, सत्तर हजार कोटींचा घोटाळा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, मला काय कोणाशी राजकारण करायचं नाही किंवा बोलायचंही नाही आहे, परंतु काही वर्षापूर्वी मंत्रालयामध्ये एका ऑफिसमध्ये आग लागली होती आणि या हेच लोक त्यावेळेला छाती टोकून बोलत होते, छाती पिटून बोलत होते की आग ही मुख्यमंत्र्यांनीच लावली, आग ही मुख्यमंत्र्यांनी लावली. मग ईडी कार्यालयात जी आग लागली ती मुख्यमंत्र्यांनी लावली का, असा देखील या ठिकाणी प्रश्न विचारायला पाहिजे आपण.
असो, या सगळ्या गोष्टी होत राहणार आहेत, कारण काही लोकांना कितीही बोललं तरी काही फरक नाही पडत. सगळ्यात महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत, धनंजय मुंडे असतील सध्या गायब आहेत. धनंजय मुंडे आहेत कुठं आणि वाल्मिक कराड ह्याच्यावरती आता सध्या काय चालू आहे? कारण पाठीमागच्या दोन तीन दिवसामध्ये आपण काल एक व्हिडिओ पण बनवून सांगितले की कसा प्रकारे वाल्मिक कराडला थंडगार ए सीची गरज लागायला लागलेली, कारण बीडमध्ये सार बीडसारख्या ठिकाणी उन्हाळा प्रचंड आहे. साध्या जेलमध्ये फक्त काय फॅन वगैरे मिळाला असेल, ए सी तर मिळाले नसेल, आणि कोर्टातला जेलमधला मुक्काम हा वाढणार आहे हे माहिती असल्यामुळे वाल्मिक कराडनं अस्वस्थ वाटत असल्यामुळे मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं आणि माझ्यावरती उपचार करावा अशा प्रकारची विनंती केली. कारण हॉस्पिटल हे फाय स्टार असेल, कारण वाल्मिक कराड आहे ना तो. म्हणून मी काल बोललो ना, वाल्मिक कराड काय सरकारचा जावई आहे का की त्याला फाय स्टार हॉटेलसारख्या हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट करणार तुम्ही आणि त्याला ए सीची हवा देणार, जे छगन भुजबळांनी केलं होतं. छगन भुजबळांनी पण तेच केलं ना त्यांच्या पूर्ण कार्यकाळामध्ये. प्रत्येक वेळेला अर्धा काळ तर ते हॉस्पिटलमध्येच होते, जेलमध्ये नव्हतेच ते. ईडी कार्यालयामध्ये लागलेल्या आगीमध्ये जे नुकसान झालेले, एका बाजूला आग विझवणारे बोलतायत की त्या ठिकाणी असणारे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कागदपत्र, कम्प्युटर्स, इलेक्ट्रॉनिक वस्तू सगळ्या गोष्टी जळालेल्या आहेत आणि ते मोठ्या प्रमाणामध्ये जळाले आहेत. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी दहा तास आग न विझवणं, आणि तिसरी गोष्ट, या सगळ्या गोष्टींना कंडेम्ड करणं Devendra fadanvisांकडून की त्या ठिकाणी ईडी कार्यालयामध्ये एकही केस जळाली नाही. ह्याच्यावरती तुमचं काय मत आहे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.